महापालिकेच्या एका सभागृहामध्ये या शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी जे जनसंवाद कार्यक्रम भरवलेला होता, इथे तक्रारीचा निवारणचा कार्यक्रम इथे घडवला गेला.
मला वाटतं महानगरपालिकेची आज तुम्ही बघितलं असेल या तक्रारी आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत, सत्ता तुमची आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे आणि अशा परिस्थितीत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जर तुम्हाला यावं लागत असेल तर मला वाटतं ती दुर्दैवाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आज तुम्ही जर बघितलं असेल की आज जनता दरबार घ्यावा लागतो, ही सुद्धा एक दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण तुम्ही राहता इकडेच, आज त्यानंतर तुम्ही तुमचं कार्यालयसुद्धा आहेत या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी हे आहे आणि महानगरपालिकेमध्ये अरे तुम्ही पैसेच ठेवले नाहीत तर कामं कशी होणार? झाकण बदलायला पैसे नाहीत, अशी या महानगरपालिकेची व्यवस्था आहे. त्यामुळे या सर्वांना ह्याला सर्वस्वी हे जबाबदार आहे. त्यामुळे तुम्ही किती जरी काय झालं तरी त्या कुठल्या पैशातून तुम्ही कामं सुचवणार आहात, हा पण एक विषय आहे.
सर, महापालिकेच्या सभागृहामध्येच दर गुरुवारी हा जनता दरबार भरवला जाणार आहे.
भरवला जाणार आहे, परंतु समस्या तर सुटल्या पाहिजेत ना. महानगरपालिकेला सक्षम असा त्या ठिकाणी आयुक्त आहे, परंतु त्या आयुक्ताला हे करण्यासाठी कामासाठी निधी असावा लागतो. तो निधी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्या प्रकारचे प्रोजेक्ट करणार आहात, हा पण एक विषय आहे.
सर, गणेश नाईक यांच्या जनता दरबारानंतर कुठेतरी शिंदेच्या सेनेला धसका बसलाय का, जेणेकरून ते दर गुरुवारी जनसंवाद कार्यक्रम घेत आहेत?
मला वाटतं असं डर हा मला वाटतं घाबरणं हे चांगलं आहे, कारण जनतेची या निमित्ताने तरी या ठिकाणी जे प्रश्न आहेत ते सुटले जातील असा विश्वास म्हणजे व्यक्त करतो.
काय वाटतं, निवडणुका जवळ आल्या त्यामुळे कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्येच कुठेतरी चढाओढ सुरू झाली का त्या संदर्भात?
मला वाटतं बघा, मी परत परत तेच सांगतोय की कुठल्याही लोकप्रतिनिधीने जनतेचे प्रश्न घेऊन या ठिकाणी सोडवण्यासाठी यायला पाहिजे. अरे पण तुमची सत्ता आहे ना, सत्ता असताना एक फोनवर काम झालं पाहिजे. तुमची दहशतच राहिली नाही, त्यामुळे तुम्हाला इथे महापालिकेत यावं लागतं. ही वाईट परिस्थिती आहे. जर तुमचे सत्ता आहे, तुम्ही इथले पालकमंत्री तुमचे आहेत, इथले बाकीचे मंत्री तिकडे आहे. आज गणेश नाईकांसारखे नवी मुंबईला राहणारे जे मंत्री आहेत ते जर या ठाण्यात येऊन जर हे करत असेल तर ते तुमच्या दृष्टिकोनातून चांगलं नव्हे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही काम करत नाही म्हणून ते लक्ष घालायला इथे येत आहेत.
काय वाटतं, अधिकारी देखील त्या पद्धतीने कामं करतात का ज्या पद्धतीने जनतेचे प्रश्न?
मला असं वाटतं अधिकाऱ्यांना दोष देऊन उपयोग नाही. महानगरपालिकेमध्ये आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे. काय उत्तर देणार सांगा ना मला. एखादं काम करायचं असेल तर त्या काम करण्यासाठी निधी तर असला पाहिजे की नाही? सर्व ओरबाडून ठेवलेलं आहे संबंध.
अशीच बिलं काढली जात आहेत. वाईट परिस्थिती आहे महानगरपालिकेत.
अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात बिल्डिंग आडा घालताय घातलाय.
मला वाटतं आजच त्या संदर्भामध्ये आयुक्तांना सांगितलं की पहिलं कोण असेल, पहिलं वॉर्ड ऑफिसरला तुम्ही तिथे सस्पेंड करा. आज तुम्ही बघितलं असेल किती बोगस दिवा आणि कल्याणमध्ये जर बघितलं असेल, रेराचं पण रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यानंतर बँकचं लोन मिळालेलं आहे, त्यानंतर बाकीचे OCसुद्धा डुप्लिकेट केलेले आहे. आणि असं असताना सर्वसामान्य जी जनता आहे त्यांनी बिचाऱ्यांनी लोन घेऊन कर्ज काढून ते दिलेलं आहे आणि त्याला तुम्ही आता बेघर करताय. अरे ज्यांनी केलं त्याला पहिलं पकडा ना तुम्ही. ज्यांनी केलं हे सर्व केलेलं जे कांड आहे त्याला हे करा. कोणी कुठला तो अधिकारी असेल त्याला तुम्ही सस्पेंड करा. ज्या लोकप्रतिनिधींनी त्याला सांगितलं असेल हे वाचव, त्याला तुम्ही त्याचा लोकप्रतिनिधी हे करा. कायद्यामध्ये सर्व तरतुदी आहेत, त्याचा वापर करा ना तुम्ही. गरिबाला का छळता तुम्ही? हा विषय आहे.
कोर्टाचे आदेश.
मोठ्या प्रमाणात अर्थसंकल्प बजेट सादर झाला आहे महापालिकेत, तरी सुद्धा तुम्ही म्हणतात की महापालिकेकडे
अहो, अर्थसंकल्प झाला आहे, परंतु आस्थापनेवर आज तुम्ही बघितलं असेल आस्थापनेवरचा जो खर्च आहे तो जवळजवळ 70%च्या वरती आहे. उरलेल्या 30% विकास कसा काय करणार सांगा मला. आणि त्यातली आज पाणीपट्टी वसूल झालेली नाही, टॅक्स वसूल झालेले नाही, कित्येक ठिकाणी पाण्याची गळती आहे, कित्येक ठिकाणी चोरीचं पाणी वापरलं जात आहे. अशा सर्व अवस्था या महानगरपालिकेत आहेत. आणि सर्व तुम्ही बघितलं कागदावरती कामं चालू आहेत, कुठल्याही गोष्टीचं ऑडिट नाही आहे. शासनाकडून हजारो कोटीचा निधी इकडे आलेला आहे, पण त्याचं काय झालं, कुठलं प्रोजेक्ट कुठलं चालू आहे ते तर माहिती पाहिजे की नाही जनतेला.
सुशोभीकरणासाठी 3 कोटी असा निधी धर्मवीर आनंद दिघे यांच्या अनाथाश्रमसाठी दिला आहे, मात्र अजूनही स्मारक होत नाही आहे.
मला वाटतं ह्या बजेटमध्ये तरतूद केली की नाही मला माहीत नाही, कारण बजेटचं पुस्तक काय अजून पब्लिश झालेलं नाही.
स्मारकाची
दुर्दैवाची गोष्ट आहे, ज्या दिघे साहेबांचं नाव घेता, ज्या दिघे साहेबांच्या नावावरती तुम्ही हे करताय, आणि आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी आनंद आश्रमसुद्धा ताब्यात घेतलेला आहे, त्यांची वास्तू. आणि तुम्ही जर त्या दिघे साहेबांच्या नावाने सुद्धा जे जे बजेट आहे ते सुद्धा तुम्हाला वापरता येत नसेल तर मला वाटतं तुम्हाला दिघे साहेबांचं नाव घेण्याचा काहीही तुम्हाला हक्क नाही.
सर, काही दिवसांपूर्वी दादरच्या शिवाजी पार्क परिसराच्या समोर शिवसेना भवनासमोर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे असे बॅनर लागले होते. आता त्याला कुठेतरी निमंत्रण देण्यात येणार आहे.
त्या
दोघं एकत्र यावं असं लोकांची इच्छा आहे की बाबा शिवसेना असेल, मनसे असेल.
सर्व आता हे सर्व
महेश राऊळ यांनी बॅनर लावला होता.
काही सामाजिक संघटना मागणी करतायत की दोन्ही भावांनी एकत्र यावं म्हणून.
मला वाटतं आता हा निर्णय दोघांनी घ्यायचा आहे. जनता तर जनतेच्या सदिच्छा तर आहेच, परंतु हा निर्णय दोघांनी घ्यायचा आहे, त्यामुळे त्यांच्यावरती सोपवलेलं बरं आहे.
सर, 3 ते 4 वेळा महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला गेला आपल्या पक्षाकडनं की सर्व्हिस रोड जो आहे तो हायवेमध्ये मर्ज करण्यात येऊ नये, तरीसुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे.
ओके.
मोठ्या प्रमाणात केबल तोडल्या जातात, पाण्याच्या कनेक्शन तोडल्या जातात. संबंधित कंत्राटदारावर वीज मंडळाकडनं गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. यावर पक्षाची भूमिका काय असणार आहे पुढे?
या संदर्भामध्ये आज घोडबंदर रस्त्याच्या संदर्भामध्ये आजच आयुक्तांना भेटलो आहे. आयुक्त या संदर्भामध्ये ही मीटिंग आमची लावत आहेत आणि मला वाटतं येत्या 8-10 दिवसामध्ये ती मीटिंग लावतात.